नमस्कार मित्रांनो, पशुपालक माझा मित्र या आपल्या सर्वांच्या आवडत्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सध्या पशुपालक हे आपल्या दुधाच्या जनावरांकडून जास्तीत जास्त दूध कसे काढता येईल हे बघत आहेत आणि आपल्या दुधाच्या जनावरांना जास्त खुराक देऊन दूध उत्पादन वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. खुराकामध्ये मक्याचा वापर जास्त होत आहे, कारण मक्यापेक्षा जास्त कोणत्याच धान्यामध्ये दूध म्हणजे कोणत्याच धान्यामध्ये दूध वाढवण्याची ताकद नसते. मित्रांनो, आपण जर आपल्या दुधाच्या जनावरांना मक्का किंवा मक्याचा भरडा वापरत असाल तर कोणती काळजी घेतली पाहिजे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, दुग्धव्यवसायामध्ये जनावरांची तब्येत आणि दूध वाढ ही फक्त आणि फक्त खुराक व त्यांना देण्यात येणाऱ्या वैरणीवर अवलंबून असते. आपण जो खुराक देतो त्यामध्ये गहू भुसा असेल, म्हणजे गहू भरडा असेल, हरभरा कळणा असेल किंवा इतर कोणतेही धान्य असेल, यामध्ये सर्वात जास्त फायद्याचे, सर्वात जास्त एनर्जी देणारे धान्य जर म्हटले तर ते म्हणजे मक्का असते. मित्रांनो, मक्का हा दुग्धव्यवसायातील खुराकामधील जेवढी पण धान्य आहे तर त्या सर्वांचा राजा म्हटले तरी चालेल, कारण मक्यामध्ये जास्त एनर्जी असते, तसेच स्टार्चचे प्रमाणसुद्धा खूप जास्त असते. मक्यामधील जे प्रथिने व इतर घटक आहेत त्यापैकी पंच्याऐंशी ते नव्वद टक्के घटक हे पचनीय असतात. जनावरांच्या पचण्याला ते हलके असतात. यामुळे मक्का हा जनावरांसाठी अतिशय महत्त्वाचा खुराक आहे. आपण जर मक्यापेक्षा गव्हाचा भरडा वापर करत असाल तर यामधील जे स्टार्च असते ना मित्रांनो, ते रुमेनमध्ये लवकर डायजेस्ट होत नसते आणि आपण एखाद्या वेळी जरी आपल्याकडून चुकून जरी गव्हाचा भरडा जास्त गेला तर आपल्या जनावरांना ते पचन होत नाही, पोट गचवण्याची समस्या होते, डायजेस्ट होत नाही. आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे समजा गव्हाचा भरडा जास्त झाला तरी दुष्परिणाम होऊ शकतात, पण मक्याचा भरडा जर आपण चुकून जास्त प्रमाणात जरी झाला तर आपल्या जनावरांना काय होते की रुमनमध्ये एकदम हळूहळू डायजेस्ट होत असते आणि चांगल्या प्रकारे पचन होते, त्या जनावरांना जास्त ऊर्जा मिळते. मक्यामध्ये प्रोटीनचे प्रमाण हे आठ ते बारा टक्के असते, त्याचबरोबर दोन ते चार टक्के ऑइलसुद्धा या मक्यामध्ये असते. मक्का हा आपण देत असताना त्याला कसला पाहिजे तर लाल कलरचा मक्का किंवा पांढऱ्या कलरचा मक्का आपण देणे टाळावे.
मित्रांनो, जनावरांना देण्यासाठी जो मका आपण घ्यायला पाहिजे तो पिवळ्या कलरचा असला पाहिजे. या पिवळ्या कलरच्या मक्यामध्ये व्हिटॅमिन ई असते, त्याचबरोबर व्हिटॅमिन ईचे प्रमाणसुद्धा असते. मक्यामध्ये फॉस्फरसचे प्रमाणसुद्धा बऱ्यापैकी चांगले असते, मात्र व्हिटॅमिन डी व कॅल्शियमचे प्रमाण फार कमी असते. मक्यामध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमचे प्रमाण कमी असल्यामुळे आपल्याला या दोन घटकाची पूर्तता करण्यासाठी काय करावं लागेल की व्हिटॅमिन ए डी थ्रीची पावडर तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल आणि कॅल्शियमची पावडर किंवा कॅल्शियम आपल्याला वेगळे द्यावे लागणार आहे. कारण मक्यामध्ये कॅल् फॉस्फरस व आपण दिलेले कॅल्शियम पावडर यांचा रेशो जुळून येईल आणि चांगला याचा रेशो जुळला तर आपल्या जनावर एकदम चांगले राहील. त्यामुळे मित्रांनो, मक्याचा वापर करत असाल तर कॅल्शियमची पूर्तता आपल्याला वेगळ्या स्वरूपात करावी लागते आणि व्हिटॅमिन ए डी थ्रीची या घटकाची सुद्धा आपल्याला वेगळ्या सोर्समार्फत त्या घटकांची पूर्तता करावी लागते. आता समजा आपण मका आपल्या जनावरांना खाऊ घालत असाल तर आपण कोणती काळजी घेतली पाहिजे ते तुम्हाला आता थोडक्यात सांगतो. आपल्या दुधाच्या जनावरांना जर मका किंवा मक्याचा भरडा खाऊ घालत असाल किंवा देत असाल तर त्या त्याचे ती जी मका आहे त्याचे ग्राइंडिंग हे चांगल्या प्रकारे झालेलं पाहिजे. कारण काय होते की मका जर व्यवस्थित भरडलेला नसेल तर तो जनावरांना पचन होत नाही आणि तो शेणावाटे बाहेर फेकला जातो. हा मका जनावरांना शेणावाटे बाहेर फेकला तर त्यामधील असणारे जे घटक असतात ते आपल्या जनावरांना मिळत नाहीत आणि त्यामुळे काय होते, दूध उत्पादन घटते. म्हणून मका हा चांगल्या प्रकारे भरडलेला असला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या जनावरांना दूध जास्त देत असते, त्यामुळून काय करतो की मक्याच्या भरड्याचा वापर आपण जास्त करतो. मित्रांनो, आपण प्रमाणापेक्षा जास्त म मक्याचा भरडा दिला तर काय होते की मक्यामध्ये जे स्टार्च असते ते जनावरांच्या रुमेनमध्ये डिस्ट जास्त म्हणजे जास्त स्टार्चचे प्रमाण असल्यामुळे मक्याचा भरडा जास्त वापर झाला तर जनावरांचे रुमेन डिस्टर्ब होते, त्या जनावराला ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. त्यामुळे भरड्याबरोबर वाळलेला चारा आणि हिरव्या वरणीचा योग्य रेशो ठेवून म्हणजे योग्य संतुलन ठेवून दिले पाहिजे. त्यामुळे जनावराला चांगल्या प्रकारे पचन होऊ शकते. आणि आपण ज्यावेळेस मक्का आपल्या जनावरांना वापरतो तो मक्का एकदम चांगल्या क्वालिटीचा असला पाहिजे. आपण जो मक्का देतो त्या मक्याला बुरशी आली लागलेली नसावी. बरेच लोक जुना स्टॉकमधील गे एक दोन वर्षापूर्वीचा माल बाजारामध्ये विक्रीस आणतात तर तो आपल्याला चेक करून घ्यायचा असतो. कारण काय होते की मक्याला जर बुरशी लागलेली असेल तर ते जनावरांच्या रुमेनमध्ये जाऊन टॉक्सिन तयार करते व जनावरांना त्याचा त्रास होतो. जर ही बुरशी असलेला मका आपल्या दुधाच्या जनावरांना पोटात गेला की ते जे विष तयार झालेलं असते ते त्या जनावरांच्या दुधातसुद्धा येते आणि त्यामार्फत सगळीकडे पसरते. म्हणून मित्रांनो, मक्का देताना चांगल्या फ्रेश एकदम नवीन होता येईल तेवढं जास्तीत जास्त नवीन मक्याचा वापर आपण करावा. तुम्ही हे कायम लक्षात ठेवा की जर आपण आपल्या द गाई म्हशींना मक्याच्या भरड्याचा वापर करत असाल किंवा मक्याचा वापर करत असाल तर जनावरांच्या सेफ्टीसाठी किंवा त्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण त्या जनावरांना टॉक्सिन बाइंडरचा वापर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, बाजारामध्ये अनेक कंपन्या टॉक्सिन बाइंडरचा पुरवठा करतात, त्यापैकी कोणत्याही एखाद्या चांगल्या कंपनीज तुम्हाला जे सहज उपलब्ध होईल त्याचा वापर तुम्ही करावा. याने काय होणार आहे की टॉक्सिन बाइंडर जनावरांच्या रुमेनमध्ये जाऊन मक्यामुळे जे फंगस जसं जमा झालेले असते त्याचे शोषण करते व शेणावाटे ते बाहेर काढते. त्यामुळे आपण वापरलेल्या मक्याचे काहीही दुष्परिणाम आपल्या जनावरांना होत नसतात. त्यामुळे नक्कीच आपण टॉक्सिन बाइंडरचा वापर जास्त मका भरडा वापरत असाल तर करावा. या प्रकारे मित्रांनो, मक्याचा वापर करत असताना आपण या सर्व गोष्टीची काळजी आपण घेणे गरजेचे असते. बरेच जण मक्याचा वापर करतात, पण या गोष्टीत काही जणांना माहीत असू शकतात, काही जणांना माहीत नसतील. म्हणून मी या व्हिडिओमार्फत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर गरजवंत पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.